पैसे कमवू राहील.
मग तो एक नंबरचा भिकारी, त्याला त्याची बहीण आई पण नाही पुरणार.
हा हा मग तेच तर विषय झाला
लोकांच्या बायकांचं असं केल्यावर तसंच करते मग भिकारी लोक ते.
नाही ना. पण काय
हे बघा आमचे व्लॉग पण पोस्ट करतोय त्याच्यावर.
ते ब्लॉग पोस्ट करायचं असू दे. आता ह्यो फोटो बघा, आम्ही काढला होता मनालीमध्ये.
हा
त्या फेसबुक पेजवरती कारवाई आम्ही करणार आहे शंभर टक्के, त्यात काय विषय नाही. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure यूट्यूब चॅनलवरती कमीत कमी एक दोन ते तीन हप्त्यानंतर स्वागत आहे तुमचं. आणि खरंच भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढत नाही, काही नाही. माझंच मन स्वतःचं ध्यानावरती नाही आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत, खरं सांगतोय जे काय आहे ते सगळं. काही काम करत नाही आहे, व्हिडिओ काढायला मला टाईम आहे, सगळं आहे, पण मी व्हिडिओ काढत नाही आहे, त्यासाठी भरपूर मोठं कारण आहे. बरोबर ऋतू?
काय कारण आहे सांगा ना,
नाही तू पण सांगून टाक ना.
तुम्ही सांगा ना.
तुमची ऋतू वहिनी पहिल्यासारखी राहिली नाहीये आणि मी पण पहिल्यासारखं राहिलो नाही.
हा तुमचा बी पण पहिल्यासारखा बोला.
मी पण पाहिलं, मी बोललो ना, तू नको बोलू, मी बोललो, कळलं ना? मी बोललो, मी बोललो, मग मी बोललो, माझी पण चुकी सांगितली आणि तुझी पण चुकी सांगितली.
मी का नको बोलू? हा मी पण बोलणार. तुम्हाला भांडण, तुम्हाला जर भांडण करायचं असलं तर तुम्ही करू शकता.
हा भांडणं करू शकता. आता तू सांग मला, किती दिवस झाले आपली व्हिडिओ नाही युट्यूबवरती?
हा मग मी किती वेळेस बोलले, मला स्वतःला डीएम, आणि मी व्हिडिओ काढला पण होता, प्रूफ दाखवते मी तुम्हाला, काढला पण होता, मी सोडायचं म्हटलं पण यांनी सोडला नाही व्हिडिओ.
बोलून नाही होत, बोलून नाही होत. हा मग अरे तुम्हाला सांगतो, अख्खं आयुष्य गेलं युट्यूबवरती, हिचं हिचं अर्ध आयुष्य गेलं युट्यूबवरती.
अख्खं आयुष्य बियुष्य नाही. अ बघा हा बारा मिनिटाचा व्हिडिओ आहे,
हिला अजून हिला अजून हिला अजून युट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करता येत नाही. हम्म
थांबा, हा बारा मिनिटाचा व्हिडिओ आहे.
एवढा भारीचा मोबाईल आहे दीड लाखाचा, व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट करता येत नाही तुला?
आम्ही दोघींनी व्हिडिओ काढला,
व्हिडिओ पोस्ट करता येत नाही तुला?
आम्ही दोघींनी व्हिडिओ काढला होता बारा मिनिटाचा.
हा मग तुला एडिट करायचं कोणी शिकवलं नाही का?
हा आणि यांनी यांनी पोस्ट नाही केला,
हा आतापर्यंत चार वर्ष झाली तू माझ्यासोबत व्हिडिओ काढती.
यांनी पोस्ट नाही केला. प्लस ह्या एक महत्वाचा टॉपिक होता, त्या टॉपिकवर मी परत व्हिडिओ चालू करून बोलले होते, तर तो म्हणजे यांनी एडिट करून पोस्ट नाही केला.
अरे तू कशाला आहे, तू कशाला आहे?
हा
ही कशासाठी हिला एडिट करून पोस्ट नाही करायचं, काय नाही करायचं?
मी किती वेळ सांगितलं, मी प्रूफ दिलं तुम्हाला आता लाईव्ह का मी परवाच्या दिवशी व्हिडिओ काढला होता, यांनी एडिट करून पोस्ट नाही केला,
तू व्हिडिओ, अरे आता एक व्हिडिओ काढला तू, ते नको बोलू मला,
संपला विषय. काढला नाही, काढलेला महत्व आहे, काढलेल्याला महत्व आहे आहे.
काढलेल्याला महत्व नाहीये. पहिलं तुम्ही सांगा युट्यूब फॅमिली सगळ्यांनी सांगा, तुम्ही आमची फॅमिली म्हणून मी तुम्हाला सगळं काही शेअर करतोय. आता आतापर्यंत इथून मागे जेव्हा आम्ही जुन्या घरात राहिलो होतो तिकडे, माहित तुम्हाला काय म्हणतात ते संगमनेरमध्ये एकदम जुनं घर, तिकडे भरपूर सारे प्रँक व्हिडिओ वगैरे भरपूर सारे काही काही व्हिडिओ असायचे, तिथं भरपूर सगळं होतं. आता घर झालंय, सगळं झालंय, पण व्हिडिओच नाहीये. तुम्हाला खोटं नाही सांगत, पहिल्यासारखी बायको राहिलेली नाहीये. हा
पहिल्यासारखं नवरा पण नाही राहिलेला.
हा आता हे दोघांनी पण कबूल केलं एकमेकाचं.
हा
हा आणि आता आहे ना सध्या लई लोक हवेत चाललेले, कोणी कोणी काय काय व्हिडिओ किंवा काय काय पोस्ट करते फेसबुकवरती. मी सध्या बघितलंय फेसबुकच्या पेजवरून एका बोलतोय मी, कारण की आतापर्यंत आमचे स्वतःचे पर्सनल भरपूर सारे फोटो त्यांनी पोस्ट केलेत. पण आता एवढंच नाही तर फोटोमध्ये तो ऋतूचे फोटो प्रत्येक फोटो उचलतोय आणि ए आय मध्ये एडिट करून तिचे वेगवेगळे ड्रेस वेगवेगळे कपडे घालून पोस्ट करतोय. आतापर्यंत त्यांनी कधीच कट ड्रेस घातलेला नाहीये. आणि हा
प्रत्येक ड्रेसला स्लीवलेस.
हे करून आणि काय म्हणतात मॅक्सी वगैरे घालून ते सगळं त्यांनी पोस्ट केलेलं आहे आणि त्या फोटो खाली एवढ्या घाणघाण कमेंट येतात आहे.
हा हा
आणि तुम्हाला पण कळलं पाहिजे का ते पेज माझा आहे का नाही. मी एवढं घाण पेज चालवणार पण नाही कधी जिंदगीत.
हा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भाऊला असं वाटत असेल आम्ही लय दिवसापासून विषय सोडून दिलाय तुझा, आम्ही आम्ही प्रत्येक आयडीवरून मेसेज केल्यानंतर तो आम्हाला ब्लॉक करतोय. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुझ्या नावाची मी सायबर क्राईम केस केलेली आहे, ठीक आहे.
हा, आमच्या घरातल्या प्रत्येकाला
ती लवकरच तुला तुझा आयडी उडल्या जाणार आहे, त्यात काही विषय नाही. सगळं माझं स्वतःचं पोस्ट करतोय तू, पैसे पण कमवतोय त्याच्यावरून, मला त्याशी काही घेणं नाही. तू पैसे कमव पण चांगल्या ठिकाणी चांगले पोस्ट.
हे ते पेज आहे, मला असंच माझ्या मैत्रिणींनी पाठवलेलं आहे.
हां
हे ते पेज आहे.
हां
आता तुम्ही बघा ही कोण आहे मला माहित नाही, तिच्या बरोबर माझा फोटो लावलेला आहे त्यांनी.
हां हां आता हा ओरिजिनल फोटो आपला आहे ऋतू, मी होतो इथं बाजूला.
हे पेज आहे, हा माझा फोटो आहे ओरिजिनल. हा, हे होते इथं आणि तिथं त्यांनी असं केलेलं आहे.
हा ह माझ्या बहिणीसोबत लग्नाला.
हे पेज तुम्ही हे पेज तुम्ही सर्च करा आणि हे सर्च करून रिपोर्ट करा तुम्ही.
आणि रिपोर्ट मारा, रिपोर्ट मारा, डायरेक्ट उडालं पाहिजे. आणि शक्यतो मी तर सायबर क्राईम केलेली पण आहे, तसं उडण्यापेक्षा डायरेक्ट असं सायबर क्राईमने उडालं तर एकदम बेस्ट आहे, त्यात काही विषय नाही. हा दाखव ग ते पेज.
आणि मला एवढं पेजच दाखवते मी,
आमच्या आयडी ब्लॉक केलेत ना त्यांनी, म्हणून दिसत नाही आम्हाला.
दिसत नाहीये
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे.
तरी पण बघते आता दिसते का
हा दिसतं का
नाही येते.
तुम्हाला सांगतो, त्या पेजवरून आहे ना लय राडा होणार आहे आता, एवढं लक्षात राहू द्या. त्यांनी लय वैताग दिलेला आहे. आता विचार कर भाऊ, तू तुझ्या बहिणीला तिथं ठेवू, त्या ए आय मध्ये घाल, सगळे फोटो वेगवेगळ्या टाईपचे एडिट कर आणि पोस्ट कर. जो आता कोणी आयडी हँडल करतोय ना, तुझ्या आईचे पण फोटो तसेच पोस्ट कर. राग येत असेल तुला या शब्दांचा तर आम्हाला पण त्रास होतोय आमचे स्वतःचे फोटो असे बघून.
आणि असं आम्हाला माहिती आहे ते कोण आहे. आम्हाला तर असं वाटतंय का जे आमचे व्हिडिओ बघतात रेग्युलर त्याच्यामधलंच कोणीतरी आहे ते.
हा कारण की आमचे प्रत्येक ब्लॉग पण तिथं पोस्ट होत असतात ते.
हा,
आणि आता हा पण ब्लॉग तू पोस्ट केला पाहिजे, म्हणजे तुला फायदा होईल भरपूर सारा. ठीक आहे. हा
नावच येत नाहीये आता, पेज कसं सापडायचं ते, कारण का या नंबर पासून फेसबुक चॅनल बनलं असेल आणि त्याच्यामुळे ते ब्लॉक केल्यावर परत नसन सर्च करता येत.
आणि तुम्ही बघा सगळ्यांनी, अनुश्री नावाने आहे. आता तुम्हाला ते दाखवायचे फेसबुक पेज ऋते. तुम्हाला मगाशी व्हिडिओ चालू करताना काय बोलली होती, तर मला दाखव तू, आणि दाखव मग मला तू.
अहो पण दिसतच नाहीये ते, कुठून दाखवू
तुम्हाला सांगतो, एक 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 फोटो एवढे एवढे फोटो घाणघाण फोटो पोस्ट करतोय, एवढे घाणघाण फोटो पोस्ट करतोय, दुनियाच्या आखरीत सांगू शकत नाही, लय राग येतोय.
आता. हा एक मला फोटो पाठवला होता म्हणून तो माझ्या मैत्रिणीने एका फोटो पाठवला.
त्यांनी फक्त त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. अरे हा तर फोटो रेग्युलर फोटो झाला आहे, हा तुझा रेग्युलर फोटो झाला आहे. तुझे कपडे पर असे कट कट कपडे घातलेले असे फोटो आहेत
अरे तो सापडणार कशात? तो फोन कुठे आहे आपला?
त्या फोनमध्ये, नाही नाही चालत त्याचं पण.
फेसबुक नाही आहे.
संदीपच्या मोबाईलमध्ये आहे का बघ, त्याला पण ब्लॉक केलंय.
त्यांना सगळ्यांनी शिव्या दिल्या, सगळ्यांनी ब्लॉक केलेले त्यांना.
आम्ही त्याला डायरेक्टली मेसेज करून शिव्या दिलेल्या आहे, लय घाणघाण प्रकारे आम्ही त्यांना शिव्या दिलेल्या आहे, कारण की आम्हाला सहनच होत नव्हतं. आता तुम्ही त्या ठिकाणी विचार करा की अशी जर वाईट फोटो, जे फोटो त्या प्रकारे आपण काढलेच नाहीये, ते फोटो जर आपले वेगवेगळ्या प्रकारे पोस्ट केले जातात तर आपल्याला राग येणार आहे, त्यात काही विषय नाही. आता हिला एक फेसबुक चॅनल दाखवण्यासाठी हिला लय कष्ट आहे. हा, हिला मी व्हिडिओ चालू करायच्या अगोदरच बोललो होतो की मला ते फेसबुक पेजवरून बोलायचंय आज, तो विषय तू नेमकी मला मांडायचा आहे.
चॅनल
हा, मम्मीच्या मोबाईल मधलं बघ बरं. मम्मी तुझा मोबाईल का, तुझ्या मोबाईलमध्ये फेसबुक आहे का?
फेसबुक नाहीये.
नाही आहे तिच्या मोबाईलमध्ये पण फेसबुक, माझ्या मोबाईलमध्ये पण नाही फेसबुक.
कुठे फोन?
फेसबुक आहे पण तुम्हाला सांगू का, फेसबुकचं आम्हाला काहीच माहिती नाही, काहीच काहीच माहिती नाही आहे, म्हणून आम्ही फेसबुक चॅनल अजूनपर्यंत चालू केलेलं नाही आहे. भरपूर वेळ चालू केला असेल पण त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ पण पोस्ट केले नाही की किंवा काहीच नाही. एकदा जर माहिती झालं प्रॉपरली फेसबुकवरचं तर आम्ही नक्की व्हिडिओ वगैरे तेव्हा पोस्ट करणार आहे. पण आता हे सगळं सापडण्यावर राहिलं.
थांबा, आता मम्मीचा फोन घेतलाय
हां,
मी, आता डाउनलोड करते मम्मीच्या ह्याच्यावर. लय डोकं खाल्लंय मला. कितीतरी कितीतरी लोकांनी मला ते पेज दाखवलेलं, म्हणजे असं फोटो, हे काय करू तू, हे काय करू तू करून.
प्रत्येक जण प्रत्येक जण तेच पाठवतोय इन्स्टावरतून, व्हॉट्सअपला कोणी पण पा व्हॉट्सअपला सापडलं का?
माझ्या ह्याच्यात सापडलंय.
सापडलं का? हा,
हे बघा, भूमीच्या यात सापडलं.
मी हेच हाच फोन दाखव.
हम्म बस
अहो का आता हा कोण,
ब्राईटनेस फुल कर. हां, आता बघू शकता तुम्ही, एक मिनिट, अनुश्री नावाने I D आहे, हा फोटो ऋतूचाच आहे.
आता हे आणि सदतीस हजार फॉलोअर झाले याच्यावर. सदतीस हजार, दोन महिन्याची गोष्ट आहे, दोन महिन्यात सदतीस हजार फॉलोअर झाले याच्यावर.
हां, आता याच्यावरती बघा तुम्ही, याच्यावरती पैसे सुद्धा चालू आहे बघा, हे बघा.
हा हे बघा, आता इथं मी कधी गेले मला स्वतःला माहित नाहीये.
हां, हे असे काही पण एडिट करतोय सगळे, असे आपले घरातले फोटो एडिट करा.
हा आता हे बघा,
हे बघा बघा, प्रत्येक फोटोत वेगवेगळी साडी, ब्लाऊज वगैरे. आता हे असे फोटो अजूनपर्यंत आमच्या आयडीवरती नाहीच आहे.
मी हे नाही माझा.
हां, हे बघा, आता या बाईला कधी भेटली काय माहिती नाही आम्हाला, पण तिला भेटवलं, भेटू दे.
अहो हा आता हे बघा, एवढं
हे बघा, आता हे कपडे कसे वाटते बघा तुम्ही. असं काय काय प्रकारे तो फोटो पोस्ट करून राहिले. हो बघा, आता या किचनमध्ये आमचं तर किचन असं नाहीये.
एवढं.
हा ना, किचन नाही, कपडे नाही, काय
हां, किचनला एवढं हे असे पडदे बिडदे आमच्या किचनला तर नाही. बघा बरं, दाखव बरं ऋतू.
हे कोण?
आता ही बाई कोण आहे मला नाही माहित, तिच्या बरोबर फोटो आहे.
आता काय माहिती नाही, पण आता ऋतूसोबत फोटो पोस्ट आहे.
आता हे बघा,
हां, हे बघा, ही कधी गेली एवढी फार अंधारात, अंधारातला फोटो गाव वावरातला.
सगळं असं ए आयचा एवढा घाण वापर करतात लोक.
हे बघा, आता हे गाऊन बघा, हे गाऊन बघा आणि फोटो बघा वरती मुंडकं बघा, बघा मुंडकं.
कोणी आहे पण हा?
काय माहित कोण आहे.
ते जर कळालं असतं तर मग सांगितलं असतं ना.
म्हणजे तो पैसे कमवतो का असं करून?
हा
हा
मग तो एक नंबरचा भिकारी,
याच्यावर पैसे कमवू राहील.
हा
त्याला त्याची बहीण आई पण नाही पुरणार.
हा, मग तेच तर विषय झाला
लोकांच्या बायकांचं असं केल्यावर तसंच करते मग भिकारी लोक ते.
नाही ना. पण काय
हे बघा, आमचे व्लॉग पण पोस्ट करतोय त्याच्यावर.
ते ब्लॉग पोस्ट करायचं असू दे. आता ह्यो फोटो बघा, आम्ही काढला होता मनालीमध्ये.
हा
मनालीमधले आमच्या दोघांचा फोटो होता. कुठं दुसरा मोबाईल दाखव बरं, तुम्हाला तो फोटो दाखवतो. आणि फोटो कसा एडिट केलाय बघा.
अहो लय अवघड विषय करून ठेवलाय, लय काहीच्या काही काहीच्या काही चालवलंय. लय दिवसापासून मला ते फेसबुक पेजवरून बोलायचं होतं, पण आता लिमिटच क्रॉस झाले त्याचं, म्हणून मी आज फायनली बोललेलो आहे. सापडतो का नाही तुला फोटो? तू एक इन्स्टा I D समजत नाही का?
ह्याच्यात ह्याच्यात आहे.
इन्स्टा I D आहे ना, पोस्ट केलेलं आहे ना आपण.
अहो काय याच्या बरोबर तो फोटो होता, या फोटो बरोबर त्याचं त्यांनी असं केलंय.
हा हे बघा, अवघड झालेलं आहे, अवघड. काय बोलावं आम्ही, काय कळत पण नाही आम्हाला त्याच्यावरती.
अरे बापरे, जेसीबी गेला जेसीबी.
आता हा बघा फोटो.
जेसीबी गेला मग जेसीबी वाल्याला सांग बुजवायला ती.
आता या विहिरीपाशी मी कधी गेले मला स्वतःला माहित नाही.
हा बघा ना,
वीरच कुठे इथं?
हा बघा आता यो बाबा यो आहे ना, आता दोन तीन दिवस अगोदरचा व्हिडिओतला फोटो काढून तुम्ही
हे ना व्हिडिओ मधले.
आणि मला एवढं कळतं, जे जे लोक फेसबुक चॅनलवर हे पेज बघतात ना त्यांना एवढं कळलं पाहिजे का मी स्वतः असे कपडे घालत नाहीये.
केलाय.
तेव्हा तुम्ही कमेंट करताना पण लक्ष करून
आणि याच्यात कमेंट तर इतक्या घाण घाण कमेंट आहे, इतक्या घाण घाण. आता हे बघा, हे कोणता ड्रेस घातला हिनी बाबू?
ए ए बाबू
आता ही म्हैस म्हैस कुठून आली? अहो लय काही काही विचार चाललाय. हे बघा, हा बघा ह्यो फोटो होता आमचा, तो कुठे गेला आता तुम्हाला दाखवतो याच्यातला.
बापरे,
हा का हा फोटो आहे, हा फोटो दाखव का तू तो फोटो आता वरती गेला तो.
हा हा वाला होता.
बघा ह्यो फोटो ओरिजिनल बघा बरं का, इथं आमचा ओरिजिनल फोटो आहे, इन्स्टाला वर आय वरती पोस्ट आहे.
बघा
आता बघा मी सफेद शर्ट घालून आहे आणि ऋतू बघा,
थांबा, ब्राईटनेस वाढव.
हम्म मी सफेद शर्ट घालून आहे, मी पण सफेद शर्ट घालून आहे. बघा ऋतू बघा, ऋतू गाऊनवर कधी आली?
हम्म.
आम्ही तर तिकडे गेलो होतो मनालीला, रूम मध्ये कसं काय, हा रूम
गाऊनवर घड्याळ घातले.
गा.
मध्ये वरून रूम मध्ये. हे अशा प्रकारे काही पण गैरवापर केला झालेला आहे आणि नक्कीच कारवाई करणार आहे आपण त्या व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगतो एवढंच नाही, त्या फोटो खाली इतक्या घाण घाण कमेंट, इतक्या घाण घाण कमेंट की सांगू शकत नाही. तर त्या प्रत्येक म्हणजे जे फेसबुक पेज आहे त्या फेसबुक पेजवरती कारवाई आम्ही करणार आहे शंभर टक्के, त्यात काय विषय नाही.